पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील वाशेरे साबुर्डी येथे एमआय टॅंक व पाझर तलाव यासाठी सुमारे 35 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व शिरूर लोकसभेचे शिवसेनेचे प्रथम खासदार शिवाजी आढळराव पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, जिल्हा नियोजन समिती सदस्य सभापती भगवान पोखरकर यांच्या विशेष प्रयत्नातून हे काम साध्य झालं आहे. याच कामाचे भूमिपूजन नुकतेच करण्यात आले आहे. खेड तालुक्याच्या पश्चिम भागात यामुळे सुमारे 650 एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. यामुळे येथील शेतकरी आनंदित झाला आहे. कोणत्याही लोकप्रतिनिधी एवढा मोठा निधी यापूर्वी कधीही पश्चिम भागाला दिला नव्हता. अशी भरीव कामे खेड तालुक्याच्या पश्चिम भागात प्रथमच झाली आहेत. यावेळी जिल्हा संघटक महादेव लिंबोरे, अंबर सावंत, मारुती सातकर, सरपंच संभाजी कुडेकर, मथरबा कुडेकर, गणेश कडलक, सचिन चौधरी, संपत आढाव, नाथा बच्चे व ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आलो होतो मी, दोन वेळा आलो होतो इंजिनियर लोकांना घेऊन, प्रबोध सावंत आणि
हे साधारण प्रमाण आपली 35 कोटीची आहे,
हा दुसरा पाझर तलाव आहे जुना
हा हा
इन्क्लुडिंग लँड ॲक्विजिशन वगैरे.
आहे, दिसतोय हा जुना आहे.
हो हो, माहिती मला.
पाण्याचा काय उपयोग होतो?